ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची, मळ्यात म्हटलं की मागं उडी मारायची, चुकलं की समोरच्या खळ्यात. आता प्लीज माझ्यासाठी एकदा त्यांना सांगा.
तड़े में आगे जाने का, मड़े में पीछे जाने का, नहीं आना तो जागे पे उभे रहने का.
अरे देवा, नहीं जाने का ते जागेवर उभं राहणे का. हा.
समझ में आ गई?
अगं, तळ्यात
मळ्यात तळ्यात म्हटलं की पुढे जायचं, मळ्यात म्हटलं की मागे जायचं. वो बोले जब तळ तळ्यात तब आगे जाने का, मळ्यात मळ्यात बोले तो पीछे जाने का.
आणि आउट हो गए तो
आउट हो गए तो खड़े होने का.
खडे होणे का. वा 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 ताई, खरंच यांचा नंबर पत्ता द्या बरं का. ज्या दिवशी बोर होईल त्या दिवशी हिंदी बोलायला फोन करतो फक्त यांना, दुसरी भाषाच नाही बहिणी. रोज एक पैठणी पाठवतो, पण हिंदी एवढी भारी आहे ना, समोरच्याला पटली पाहिजे आणि समजली पाहिजे. रेडी करू सुरुवात? समजलं? तळ्यात कहने के बाद आगे, मळ्यात कहने के बाद मागे, चुकने के बाद खाली. ओके, चलो रेडी. साईराम. सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येक गेम नंतर एक लकी ड्रॉ काढला जाईल. रेडी सगळ्या वहिनी? भाभी इधर देखो. रेडी? तळ्यात. हा हा, तुम्ही उडी अशी मारली, तुमने बोला लगेच मैं आ गई, तसं नाही, दोन्ही पाय एकदाच टाकायचे. हा, उठाने को माणूस लावता ना एखादा काम को, हाय का नाही?
मैं गिर गई तो?
नाही गिरता, उडी मारणे का. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. अ घडवलं सोडा, ते कसं दिसतंय असं? काय को धरणे का नाही धरणे का, चांगला नाही दिसता. लय पण हसू नका, आज पहिला दिवस आहे, चार दिवस रोज तुम्हाला हसायला बोलवणार आहे मी. रेडी? करू सुरुवात. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. कोण कोण आलत? तुम्ही दोघी जणी ना? इथून उतरा अशाच खाली. समजलं ना सगळ्यांना आता? तर दोघी गेल्या बघा. हा, आता या दोघींमध्ये कोणतर पडेल. हा, या दोघींकडे लक्ष द्या. आता मी ज्यांच्या बाजूला उभे राहील का त्यांच्यावर विशेष लक्ष ठेवायचं. रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. काय रामदेव बाबाची योगासनं बघून आलते का? गेले का तुम्ही?
नाही, मागेच.
मागच होते. बरं पुढे या आता. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
उद्या एक्सरे काढावं लागेल तुम्ही लय असं केल्यावर. कोण गेलं? गेले त्या. तुम्ही गेले? वा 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 वा, कडकडने जावा. हा सरका इकडे. ह्यांना नको लगेच घालवाय, राहू द्या जरा, कर म्हणून चांगली आहे हो. बोर झाले की तिकडे चक्कर मारता येईल. या इकडं करू सुरुवात. वाटाण्याची भाजी चांगली झाली?
एकदम बेस्ट.
Yes, yes. पण ते कुत्र्याने चाटून पुसून घेतली. ह्या तर लगेच जाणार आहेत बरं का. रेडी वहिनी? मळ्यात.
तळा पुढे आहे, मळा मागे.
मग काय केलं नाही मळ्यात?
तुम्ही बघत होते म्हणून नाही गेले.
अयो तुम्हीच बघत होते माझ्याकडं. काय देवा, या माग. हे तळ्यात हे मळ्यात आहे. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जाता जा जाऊ दे बिचारी. कुठनं कुठनं आलेत बघा काय. वहिनी सर इकडे. काय नाव म्हटले?
चौगुले.
चौगुले वहिनी. सर काय इकडे सर. अ वहिनी बाय. चुलबुली आहे हो बिचारी. थोडं पलीकडे सारखा. हा रेडी? यांची जबाबदारी मी घेत नाही. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. गेल्या का पूर्ण नाही गेल्या? या काय झालं?
एक पाय गेला.
दोन्ही नाही गेले? या दोन्ही घालू आपण. या नाही असू द्या, या हो जाऊ दे बिचारीने एवढं उड्या मारते. रेडी? तळ्यात. तुम्ही राहिला कुठे?
गुरुकृपानगर.
इकडे आहे का? बरं बरं. तळ्यात. आता गेले दोन्ही, जावा. हसून गेली पाहिजे बिचारी. तुम्ही गेले नाही का अजून?
नाही अजून.
नाही? बरं बरं, थोड्या वेळानं पाठवतो, थांबा जरा. हा ना, चांगले बिचारी करमणुकीला राहू दे इकडे. हो बरं तिथं. तुम्ही कुठं राहता?
नांदगाव.
लांब आहे का जवळ आहे?
जवळ.
जवळ आहे.
तीन नंबर गल्ली.
बरं बरं, चहाला येतो. हा रेडी? तळ्यात जावा, चहा ठेवा. हा ना, उनको चाय को विचारा सांगने के बाद लगेच गया हो. हा हा तुम्हाला कळलं का तळ्यात मळ्यात?
बरोबर आहे. हो.
मराठी येतं व्यवस्थित?
हो.
म्हणजे तळ्यात म्हणजे कुठे?
इथे.
आणि मळ्यात?
तिथे.
आणि खळ्यात?
तिथे.
हा आता तिथे इथे करता करता पूजा वहिनी जाणार आहेत. रेडी? तळ्यात? नाही नाही नाही. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
जावा कडक ना दोघी जणी. अरे चौगुले वहिनी, तुम्ही इथं कसं काय? सर काय इकडं. हां, नको बिचारीला घालवायचं, जाऊ द्या. सर का आता दोघींच्या मध्ये येतो. हां बरं, तुमचं लग्न कधी झालं वहिनी?
सहा वर्ष झाले.
साहेब काय करतात?
Indian Oil petrol pump, Indian Oil petrol pump.
हां, कसं लग्न? Arrange marriage, love marriage? Love marriage.
Love with arrange marriage.
आधी लव होतं.
नाही, आम्ही एकमेकांना म्हणजे रेल्वेत बघितलेलं होतं, लग्नाला गेलं.
हां, मेरे सपनों की रानी कब आएगी तू. हां बरं, हां पुन्हा ते आ- आराधना चित्रपटातलं गाणं आहे राजेश खन्नाचं. त्या हां रेल्वेत भेटले ना, तुम्हाला बक्षीस द्यायचं खास उत्तेजनार्थ त्यांना भेटवस्तू द्यायच्या सगळ्यात छान बोलल्याबद्दल. ओळख कुठं झाली?
कामायनी एक्सप्रेस. नाशिक. हम्म.
मग पुन्हा नंबर कोणी दिला?
नंबर वगैरे काही नव्हता दिला. त्यांनी घरी येऊन डायरेक्ट बोललं, मला मुलगी आवडली आहे. इथं माझी मावशी राहते, सासूबाईंना मावशीकडे पाठवलं, मला हिच्याशी लग्न करायचं आहे, तू बोलायला जा असं.
हां, मग तुम्ही काय म्हटले?
हो म्हटलं.
लगेच तयार झाले? आंखों ही आंखों में इशारा हो गया, बैठे बैठे जीने का सहारा हो गया. मग रेल्वेत पहिल्यांदाच भेट झाली तुमची?
हो.
कुठली ओळख नाही, काय नाही, काय नसताना ते डायरेक्ट घरी आले विचारायला
नाही, काहीच नाही. हां, मावशीकडे गेलो, तिथं मावशी राहते माझी.
आणि एक्सप्रेसमध्येच जमलं तुमचं. आणि कधी लग्न झालं?
दोन हजार सतरा.
दोन हजार सतराला. काय प्रगती?
एक मुलगा एक मुलगी.
एक मुलगा एक मुलगी. वाव, चांगली प्रगती आहे की. आवडीची प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला असला असतोय. इनको मैं विचारा कितना प्रगति शादी के बाद, तो मैंने एक पोरगा आणि पोरगी हो गया.
घर आधीपासूनच असत.
हा, आणि ते प्रगती चांगली. तुमच्या पुढील प्रगतीसाठी ताईंकडनं हार्दिक शुभेच्छा. विषय संपला. ऐका ना, ऐका ऐका, भांडणं होतात का?
होतात.
होतात. लव्ह मॅरेज ना, त्याच्यामुळे होतात. हां, माघार कोण घेतं?
दोघं घेतो.
नाही, मला नाही वाटत तुम्ही खोटं बोलताय. कोण माघार घेतं?
तेच.
तेच घेतात ना. हां, काय करता? हर घरी मातीच्या चुली आहेत हो. आमचं तर तसंच आहे. माझी बायको दोन तीन ठिकाणी हळदी कुंकवाला जाते, मी आता बावन्न ठिकाणी हळदी कुंकवाला चाललोय रोज. मला लावतात म्हणा रोज हळदी कुंकू, फक्त वानच देत नाही. वान समजता आहे क्या वहिनी? वान सांगा त्यांना. वान म्हणजे काय असते हळदी कुंकू सांगा ना.
उनको पता होगा ना. हल्दी कुंकू की वाटी देता है हाथों में और तिलगुड़ तिलगुड़ खड़ी साकर देते और पाया पड़ते.
I I हाता में देते वाटी, तिळगुळ खडी साखर की वाटी देते. आया इनको ना झगड़ा करो तुम, इनको हिंदी नहीं आता. जो हिंदी बोल रहे सगळे इकड का पाय तिकडं, तिकड का पाय इकडं, किसकाच किसको मेळ नहीं बैठा. इन्होंने अर्धा घंटा खाया मेरा. आया वहिनी, आणि मी निकाला काय को निकाला है?
हम शादी में गया था.
मैं गया था. किसका लगीन था?
लग्न होतं मावस भावाचं.
डान्स करे?
नाही.
गपचिप गपचिप.
नाही.
करू सुरुवात. आता जाणार आहेत. हा, रेडी? मळ्यात तळ्यात. हुशार आहेत की वहिनी, सगळं कळत आहे. रेडी? तळ्यात जावा तुम्ही. हा थांबा हो वहिनी.
आता तुम्ही आउट होऊन गेले आहे. गुपचूप गुपचूप आपके रस्ते से नीचे जाओ.
आई शपथ, गुपचुप गुपचुप आपके रस्ते से खाली जाओ, विषय संपला. कसले हिंदी या?
साइड में मत खड़े रहना, आप जिनके साइड में खड़े रहते हैं ना वो आउट हो जाते हैं.
नहीं, आज शनिवार नहीं है, शनिवार के दिन वैसा होता, आज नहीं होता वैसा. वहिनी ऐकलं. आणि ते पोरगी नारळाचं झाड. हाय मम्मी आहे तुझी? हो. पप्पा नाशिकला. या इकडं, करू सुरुवात. रेडी? तळ्यात. फक्त जेसीबी हल्ल्याने हलतात त्या जागेवर. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अरे बाई, मग मिक्सर पुढं भांड मागे एकदाच मारा की, किधर के किधरच मार रे. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. पूजा वहिनी पशी गेलतो की है ना? या इकडं वहिनी, तुम्ही गेले नाही अजून?
नहीं.
आता जायचंय. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. सांगून कार्यक्रम म्हणतात त्याला. या आता उभाच राहावं लागेल, पर्याय नाही. अभी सेंटर पॉइंट इधर आता है.
और कौन सी जगह है?
काय टेन्शन में आ गए क्या?
नाही नाही.
त्यांना सांगा की आउट झालं तरी बक्षीस आहे म्हणावं.
त्यांना मराठी समजतं.
ठीक आहे, हिंदी
मला मराठी पण समजतं.
चांगलं समजतंय की काय विषय, चांगलं जमते ह्यांची.
भारी जम.
यस यस यस, सुंदर सुंदर. ह्यांना हिंदी कसं जमतंय?
कडक.
लय भारी हा, कडक विषय खोल आहे. रेडी? मळ्या तळ्या.
नाही गेले? हा, रेडी? मळ्यात मळ्यात मागं जायचं असतंय. बरं या, हो बरं बिचार राहू दे, थोडेसा आनंद घ्यायला लागले. रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
पाय होता माझा.
हा दुसरा उद्या येणार आहे का? रेडी? मळ्यात मळ्यात. कबड्डी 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 कबड्डी. हे राहू दे, चांगले ते बिचारे खेळतील पुढे. सगळ्या जिंकले, जोरदार टाळ्या. जीत गए, धन्यवाद. Thank you. वहिनी बक्षीस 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 बक्षीस. ताई उत्तेजनार्थ काय देत आहे? बेस्ट कॉमेडी परफॉर्मर तुम्ही सांगा. थांब, ताई ताई म्हणतील ते बक्षीस द्यायचं त्यांना. अ वहिनी इकडे या.